जिल्हा रुग्णालयात लहान बालकांची मोफत हृदय तपासणी दर तीन महिन्यांनी केली जाते तपासणी ज्यांना जिल्हा सामान्य रुग्णालय आणि सत्यसाई संजीवनी हॉस्पिटल चाइल्ड हेल्थ केअर सेंटर खारघर मुंबई यांच्या संयुक्त विद्यमाने जालन्यातील जिल्हा सामान्य रुग्णालयात एकशे वीस मुलांची अद्ययावत हृदय तपासणी करण्यात आली आहे आज दिनांक एकोणतीस रोजी शुक्रवारी सकाळपासून डीई आय सी विभागात ही तपासणी करण्यात येत आहे तपासणी करण्यात आलेल्या यातील बहुतांश बालकांवर इलाज जिल्हा सामान्य रुग्णालयात सुरू करण्यात आलेला आहे या तपासणीत प्रामुख्यानं झिरो ते अठरा वर्षपर्यंतच्या बालकांची छाती तपासणी जिल्हा सामान्य रुग्णालयात सुरू आहे तसेच हृदय तपासणी देखील करण्यात आली आहे ही तपासणी करण्यासाठी जिल्हा रुग्णालयात मोठी गर्दी झाली होती दरम्यान लहान बाधकांची तपासणी आज दिवसभर सुरू राहणार असून या तपासणीसाठी उशिरा होण्याची शक्यता आहे विशेष म्हणजे ही सेवा मोफत देण्यात आली असून गेल्या वर्षी सत्तेचाळीस आणि यावर्षी बावीस शस्त्रक्रिया सत्यसाई संजीवनी हॉस्पिटलच्या वतीनं मोफत करण्यात आल्या असल्याची माहिती दोन वाजेच्या सुमारास जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर राजेंद्र पाटील यांनी दिली आहे यावेळी श्री साई संजीवनी रुग्णालय खारघर मुंबईचे हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर जयश्री मिश्रा डॉक्टर हरीश जाधव समन्वयक सागर सावंत तसेच डॉ राजेंद्र पाटील अतिरिक्त डॉक्टर राजेंद्र गाडेकर डी आय सी चे समन्वयक डॉक्टर मीनल देवळे डॉक्टर खंडागळे डॉक्टर बेदारकर व वैद्यकीय अधिकारी कर्मचारी हजर होते आम्ही शून्य ते अठरा वर्षापर्यंत मुलांचे जे हृदयाचे रोग किंवा हृदया हृदयाचे जन्मगत रोग आहेत किंवा हृदयाला छिद्र आहेत अशा सगळ्या रुग्णांची श्री सत्यसाई बाबा श्री सत्यसाई संजीवनी हॉस्पिटल मुंबई यांच्यातर्फे त्यांची आज चोरी पो करून घेते बरेचसे बाळांची आणि विद्यार्थ्यांची आज जवळपास आम्ही एकशे वीस विद्यार्थ्यांचं स्कॅनिंग केलेलं आहे आणि त्याच्यात मुंबईचे डॉक्टर जयश्री मिश्रा आणि डॉक्टर हरीश जाधव हे कार्डिओलॉजिस्ट आलेले आहेत आणि ते आम्हाला खूप कमी म्हणण्यापेक्षा फ्रीमध्ये आम्हाला सेवा देतात त्यांची स्कॅनिंग झाल्याच्या नंतर म्हणजे फुरी ते केल्याच्या नंतर ज्या मुलांमध्ये आपल्याला ऑपरेशन करावं लागतं त्याचे फ्री ऑपरेशन देखील आम्ही सत्यसाई संजीवनी हॉस्पिटल मुंबई यांच्यातर्फे तोरून देतोय आतापर्यंत सत्तेचाळीस झालेले वर्ष या वर्षी बावीस मुलांची शस्त्रक्रिया झालेल्या आहेत तीन महिन्याला एक तपासणीसाठी येते आमचे स्कूल हेल्थ प्रोग्राम आणि अंगणवाडी हे तपासण्यामध्ये काढलेल्या मुलांची तपासणी इथं आम्ही एकत्रित करून सगळ्यांचे स्टुडिओ करून घेते गोरगरीब नागरिकांना हे आव्हान आहे की त्यांच्या मुलांचं काही हृदयाशी संबंधित कोणतेही आजार असतील लहानपणी शून्य ते अठरा वर्ष वयोगटातील त्यांनी इथले जी आय सी सेंटरला जर व्हिजिट केलं तर त्यांना सगळ्या तपासण्या केल्या जातील आणि मोफत सेवा दिली जाईल